या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना पाच हजार मतं पडणार नाही त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं ह्या बहादर कार्यकर्त्याच्या जोरावरती गोपी साहेब आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहिते पाटलाच्या गुंडांनी शिव्या दिल्या जिव्या मारण्याची धमकी दिली आपल्या धर्मपत्नीला बुथ वरती उभा केलं आणि त्या ठिकाणी सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं मी गोपी शेठ आणि सदा भाऊंना या ठिकाणी विनंती करतो ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या बूथवर होती त्या बहिणीचा सत्कार सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोरी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो संतोष राव पुढं हर गाला हर गया संतोष राव इथं थांबा तुम्ही आणि साडी चूल द्या यांना गाला हर हात लावा त्या साडीला हात <सदागा> <साधी> लावा <सदागा> बसा बस ताई बसा साडी ठेवा आज महाराष्ट्राचे दोन वाघ या माळशिरस तालुक्यामध्ये आलेत सगळ्यांनी हात वर करा मुठ्ठी घट्ट आवळा मुठ्ठी घट्ट आवळा मी भारत माता की म्हणलं जय म्हणलं की मुठी सोडायची भारता पार्टीचा सो। भारतीय जनता पार्टीचा असो आज या सभेनिमित्त उपस्थित सर्व गावातील या मार्कटवाडी गावातील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवक कार्यकर्ते आता मी सगळ्यात पहिल्यांदा मार्कटवाडी गावातील ज्या ज्या महिला या गावातील जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो आपल्या हातातला आधार कार्ड दाखवा आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मार्केटवाडीचे लोक आहेत पुढचे पण पुरुष पण आधार कार्ड इकडं पण आहेत हा त्याच्यामुळं आम्ही काय या ठिकाणी खोट सांगत नाही आम्ही मार्केटवाडीच्या जनतेने मतदान केलंय त्यामुळं आपल्या सगळ्यांच मी खूप खूप धन्यवाद देतो गोपीशेठ हा तालुका असा आहे या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेने दाखवून दिलं रणजित सिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले रणजित सिंह मोहिते पाटलाच्या आता याच्यानंतर स्टेजवर कुणीच येऊ नका या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या परंतु कार्यकर्ता घाबरला नाही या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळसिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल गोपीशेठ मी आपल्याला जरा फोडून सांगतो परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता तू कुठं आहे तर समोरचा माणूस सांगत होता अरे मी एम ह्या चहाच्या टपरीपाशी आहे मी विजय चौकात आहे समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका आहे तर इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे इथं उभा आहे तिथं उभा आहे शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना आम्ही विजय चौकात उभा आहे अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वाचवता आला नाही ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघालेत अकलूजच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामतीन सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही हे मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो या माळसिरस तालुक्यामध्ये काय झालंय या माैसरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांनी या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला सव्वीसशे रुपयाचा भाव दिला या मोहिते पाटलांनी सुमित्रा पदसंस्था बुडून खाल्ली या मोहित्या पाटलांनी विजय मल्टी स्टेट त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली त्या मोहिते पाटलाला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या के जनतेने केलं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही मी मार्कटवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मार्कटवाडी मध्ये आपल्याला इतके मत झाले कसं काय झाले मला सांगा तो कार्यकर्ता म्हणला ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळसिरात जनतेने ठरवलं होत मित्रांनो हे मार्कडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातलाय या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे विनंती करायचे दिवस गेले विनंती करायचे दिवस गेले मोहिते पाटलाला माझी सूचना आहे तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतय <laughs> त्यामुळे मित्रांनो मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे येत्या काळामध्ये मोहिते पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेज वरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो ज्या जयसिंह मोहिते पाटलांनी सुमित्रा बुडवून त्याला जर आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते ज्या पुढे पाटलांनी विजय मल्टीस्टँड बँक बुडून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेलमध्ये जर नाही टाकलं तर हा राम सातपुते राम सातपुते नाव लावणार नाही या ठिकाणी माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण ऐंशी पंच्याऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले त्यातले पंच्याण्णव टक्के लोक हे मार्कडवाडीच्या बाहेरचे होते गावातलं कुणी नव्हतं हे गाव भाजपच्या सोबतचं गाव आहे या गावाचा डीएनए भाजपचा आहे आता असं झालंय गोपी शेठ तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते पुण्यातल्या एका टेलर कडे जॅकेट शिवून ठेवलं होत आता मी मंत्री होईल आता मी पालकमंत्री होईल पण जसा निकाल लागला तस एकदम काळवणय काळवणय या ठिकाणी केलंय या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी मार्शिरस पिलीव रस्त्याला चोवीस कोटी रुपये ह्या राम सत्पुत्रने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं या ठिकाणी लुबाडायचं काम केलं माळसिराज तालुक्यातल्या जनतेच या ठिकाणी सारखं रक्त प्यायचं काम जर कोणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय काळामध्ये येत्या काळामध्ये ये आम्ही थांबणार नाही लढणार आहे या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला मी या ठिकाणी सांगतो धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेच घर विकत घेणारी अजून राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता रडणारा नाही आहे मी या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट सांगतो आकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल भाजपचा या ठिकाणी लिहून देतो शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या सहा सात महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही स्वतःच त्या ठिकाणी चरायचं कुरण समजणारा यशवंत कारखाना जो या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू या माळसिरास तालुक्यामध्ये जी लुटमार केली माळसिरस तालुक्यातल्या गोर गरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले परवा दिवशी मला त्या वाघमोडे भेटले तात्याबद्दल फार आदर आहे वर्षानुवर्ष त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली परंतु त्या वाघमोड्याच्या डोळ्यातून जे पाणी येत त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसीएम मोहिते पाटलांनी गणपाता त्या वर आणले आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ताय असा आलेला नाहीये चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला मारलं कार्यकर्त्याला आज त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागरा करून मारू भर चौकात हे या ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सातपुतेचं वाकड तर कुणी काही करू शकत नाही मी लेचा पेचा नाहीये मी लढणारा कार्यकर्ता त्यामुळं मार्कवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी एकोणनावद लाख रुपयाचे आपण काम केले या मार्कडवाडीमध्ये दा के त्या ठिकाणी रंदिवे वस्तीवरती आपण सभा मंडप बांधला काम सांगायला झाले तर गोपी शेठ तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची कामं या मार्कडवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो माझ्या घरातल्या सदस्यासारखा माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मत झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात की मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहितेंच्या चार टकुऱ्याने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असतं हे असतं याला सभा म्हणतात ग्रामस्थ अजिबात नव्हते मोहित्यांच्या जानकर चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ असत ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मतं दिलेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूजमध्ये त्यावेळेस या त्या ठिकाणी हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजपने त्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेठ ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं या ठिकाणी हे थापीला लागले होते त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराडा पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केली आहे तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलंय या ठिकाणी पडळकर साहेब तुम्हाला मी सांगतो जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलंय अकलूज मधले आपल्या मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहित्यांच्या गुंडांनी त्या ठिकाणी बुथवर उभा राहिला म्हणून मारलंय आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहित्यांच्या गुंडांनी त्यांची त्या ठिकाणी त्यांना मारलंय त्यामुळे मित्रांनो ही निवडणूक आज या माळसिरस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि मी शंभर टक्के सांगतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे मला विश्वास आहे कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय दिवस रात्र लोकांची सेवा केली दिवस म्हणू नका रात्र म्हणू नका मी तुमच्या सुख दुःखात उभा राहिलोय त्यामुळं मला तुम्ही इतके मत दिलेत गोपी साहेब आम्ही जी त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या पेज आल्या होत्या ना सगळ्या पेपरला फुल पे जाहिराती दिल्या हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात आम्ही जिल्ह्याचे नेते आम्ही राज्याचे नेते आम्ही असे आम्ही तसे जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मत घेतले हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं त्यामुळे मित्रांनो येणारा काळ संघर्षाचा येणारा काळ त्या ठिकाणी आपला काळ असणार आहे गल्ली पासून दिल्ली पर्यंत आपलं सरकार आहे गोपी शेठ अजून एक सांगतो यांना एक सवय किकलून दिलं कि ते अजितदादाच्या जाऊन पाया पडतील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं कि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील आमची तुम्हाला विनंती आहे साहेब जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल राजकीय हत्या त्यामुळं तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये एमआरडीसी आणायची माळशिरस तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची माळशिरस तालुक्याच्या वाड्या वस्तीवरचे रस्ते झाले पाहिजे परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका आमची तुम्हाला विनंती आहे येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे मी काल परवा माझा एक विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला माझा विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला कि अशा पद्धतीने आम्ही लढणारा माणूस आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आज या मार्कटवाडी गावामध्ये जी भव्य सभा होती है या सभेचे साक्षीदार आपण होत आहेत मी निश्चित या ठिकाणी सांगतो दोन हजार एकोणतीस या मालसिरस विधानसभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच असेल हा मी शब्द देतो गोपी शेट मी दिवस रात्र एक करेल या माशिरस तालुक्यातल्या गावागावात जाईल अकलूतच्या गल्ली बोळामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल अकलूतच्या घराघरामध्ये या ठिकाणी तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जाईल जिथं कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल परंतु दोन हजार ला जर गुलाल आला आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबून जाईल मी शंभर टक्के सांगतो कारण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे की गोपी शेठ दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल आपला असेल त्यामुळे या मार्कटवाडीतल्या सभेनिमित्त हा संकल्प करायला आलो आहे यांनी खोटे नरेटिव्ह किती चालू द्या यांचं काय ठरलं होतं की एक असं गाव निवडवायचं म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आणि बाळदादा तिघजण बसले तिघजणं बसले आणि मला सांगितलं ना आता माझे पण लोक आहेत ते आपल्या मागं जशी चिडबाई सोडते तसं आपलं बी काहीतरी असेल ना असे तिघ चौघजण बसले उत्तम जानकर आणि हे सगळे मग आता आपल्याला एक काम करायचं राम सातपुतेला इतके मत पडलेत तर ता आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम सातपुतेच्या मागं लोक नाही मग काय करायचं एकंदरीत ठरलं रणजित सिंह मोती मटेरियल म्हणले चालतंय चालतंय काय अडचण नाही काही अडचण नाही चालतंय आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रचलं त्याच्यामुळे मी काय म्हणतोय या मार्कडवाडीचा जो इव्हेंट आहे या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह मोहिते पाटील आहे रणजित सिंह मोहिते पाटील आहे त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एकही माणूस मतदानाला चालू नाही बाहेर कशाला येतील म्हणजे यांचा असं झालं एम पी एस ला एखादा मुलगा नापास झाला नापास झाल्यानंतर ना त्यांनी ते सांगायचं मला एमपीएससी अजिबात पटत नाही मी माझ्या गावात जाणार चौकात बसणार पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार अशा पद्धतीचा यांचा धंदा होता त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्याला हा जो खोटा नरेटिव मोहिते पाटलांनी रचला त्याला उत्तर म्हणून आजची ही सभा आहे आणि त्याच्यासाठी आज आपले दोन नेते या ठिकाणी आलेत माझी तुम्हाला विनंती आहे ते आपल्याला ताकदीने लढायचंय झोकून देऊन लढायचंय गद्दारांना धडा शिकवायचा आहे त्यामुळे आपण सगळ्याने झोकून देऊन लढायचंय आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण सगळ्यांनी एकदा हातवर करायच्या भारतीय जनता पार्टीचा भारत मता की जा... आवाज मान देशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद